समन्वय साधल्यामुळे वाचला अक्षयचा प्राण. समृद्धी महामार्ग एकशे आठ पायलट आतिश चव्हाण याची समसूचकता आली कामा. लोकेशन एकशे एकोणनव्वद वर झालेला अपघात. प्राप्त माहितीनुसार सकाळी सहाच्या सुमारास भंडायाहून मुंबईसाठी स्विफ्ट कार समृद्धी महामार्गावर आयशर ट्रक अचानक आडवा आल्याने हा अपघात झाला. समृद्धी महामार्ग एकशे एकोणनव्वद लोकेशनवर अपघात झाल्याचा कॉल जेव्हा आतिशला येतो तेव्हा आशिष तात्काळ घटनास्थळी जातो. सोबत डॉक्टर गणेश व आतिश घटनास्थळी पोहोचतात. अपघातात गंभीर जखमी झालेला अक्षय कदमला तात्काळ आपल्या रुग्णवाहिकेद्वारे उपजिल्हा रुग्णालयमध्ये आणतात. अपघातात अत्यंत गंभीर झालेला अक्षय हा अत्यंत गंभीर आहे, डॉक्टर गणेश यांच्या लक्षात येता येते व तेथून वेळेची समसूचकता लक्षात घेऊन डॉक्टर गणेश हे सर्व पायलट आतिशला सांगतात. अतिश क्षणाचा विलंब न करता नेहमी चोवीस तास तत्पर असणारे श्री गुरु मंदिर रुग्णवाहिकेचे रमेश देशमुख यांना या सर्व गोष्टीची माहिती देतात आणि क्षणाचा विलंब न करता श्री गुरु मंदिर रुग्णवाहिकेचे रुग्णसेवक रमेश देशमुख हे तात्काळ घटनास्थळी हजर होतात. अपघाताचा स्वरूप पाहता जखमी झालेल्या अक्षय कदमला प्राथमिक उपचार देऊन कसम लवकरात लवकर मोठ्या ठिकाणी पोस्टल याची आखणी करतात. उपजिल्हा रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मस्के सर हे तात्काळ त्यांच्यावर प्राथमिक उपचार करून त्यांच्या सोबत असलेल्या नातेवाईकांना याबद्दल माहिती दिली. रुग्ण हा तात्काळ पोहोचून त्यावर उपचार सुद्धा लवकर व्हावे यासाठी विशेष प्रयत्न सुद्धा डॉक्टर मस्के करतात. रेडियंट हॉस्पिटलमध्ये पोचल्यानंतर रुग्णसेवक रमेश देशमुख यांनी नातेवाईकाप्रमाणे पेशंट सोबत राहून सर्व बाबी पूर्ण केल्या व नातेवाईकाला धीर देण्याचा प्रयत्न सुद्धा केला. सद्यस्थिती गंभीर जखमी झालेल्या अक्षय कदम वय एकोणतीस मुबनी याचे ऑपरेशन होऊन तो सध्या I C यूमध्ये आहे, अशी माहिती त्याच्या नातेवाईकांनी रुग्णसेवक रमेश देशमुख यांना दिली आहे. किरकोळ जखमी झाल्या रुग्णांची नावे पियुष पवार, प्रथमेश पवार, मुंबई. त्यावेळी समृद्धी महामार्ग येथील अपघातात मदतीसाठी समृद्धी महामार्ग अग्निशामक दल, हायवे पोलीस व एकशे आठ लोकेशन समृद्धी महामार्ग पायलट आतिश चव्हाण व डॉक्टर गणेश यावेळी मदतीसाठी धावून आले. प्रतिनिधी अब्दुल अजीज, News twenty four, aapki awaz.